प्रत्येक वर्षी जेव्हा भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी म्हणजेच महालक्ष्मीचे आगमन होते, तेव्हा घराघरात एक वेगळेच चैतन्य आणि मांगल्याचे वातावरण निर्माण होते. गौरीला माहेरवाशीण म्हणून घरात आणले जाते आणि ती सुख, समृद्धी, आरोग्य व ऐश्वर्य घेऊन येते अशी श्रद्धा आहे. तिच्या तीन दिवसांच्या वास्तव्यात अनेक पारंपरिक विधी केले जातात. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचा आणि काहीसा दुर्लक्षित राहिलेला विधी म्हणजे गौरी सुतवणे. ही केवळ एक पूजा नसून आपल्या घराच्या भरभराटीसाठी केलेला एक पवित्र आणि शक्तिशाली संकल्प आहे, जो देवीच्या चरणी अर्पण केला जातो. या विधीमध्ये एक सतरा धाग्यांचा पांढरा किंवा पिवळा सुती दोरा वापरला जातो. सतरा हा आकडा मांगल्याचे प्रतीक मानला जातो. विदर्भात बहुतांश ठिकाणी हे सूत पाच वेढे घेऊन तयार केलेले असते, तर ते सोळा वेळा सुतवण्याची प्रथा आहे. सुरुवात करताना डावीकडून उजवीकडे आठचा आकडा तयार होईल अशा पद्धतीने ते सुतवल्या जाते. या दोऱ्यावर सतरा मंगल वस्तूंचा वापर करून सतरा गाठी बांधल्या जातात. या प्रत्येक वस्तूचे स्वतःचे असे महत्त्व आहे आणि ती घरात सकारात्मक ऊर्जा व समृद्धी आणते असे मानले जाते. या वस्तूंमध्ये हरकुंड सौभाग्य, सुपारी अखंडता, खारीक दीर्घायुष्य, बदाम बुद्धी, कमळाचे बी लक्ष्मीला प्रिय, एक रुपयाचे नाणे लक्ष्मीचा वास, कवडी लक्ष्मीचे प्रतीक, गहू किंवा तांदळाचे दाणे धान्य समृद्धी, दुर्वा विघ्ननाश, जास्वंदीचे फूल देवीला प्रिय, धने धनवृद्धी, विड्याचे पान मांगल्य, रुद्राक्ष शंकराचे प्रतीक, शंखपुष्पी शांतता, नागकेसर ऐश्वर्य, छोटासा आरसा सकारात्मक ऊर्जा आणि शक्य असल्यास सोन्याचा किंवा चांदीचा तुकडा वैभव यांचा समावेश असतो. गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा देवीला महानैवेद्य दाखवला जातो तेव्हा हा विधी केला जातो. स्वच्छ आसनावर गौरीसमोर बसून तयार केलेला सतरा पदरी दोरा आणि सर्व सतरा वस्तू एका ताटात मांडल्या जातात. दिवा आणि अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न केले जाते. हे माते, माझ्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य आणि उत्तम आरोग्य नांदावे असा संकल्प करून प्रत्येक वस्तू देवीच्या चरणांना स्पर्श करून दोऱ्यावर एक एक गाठ बांधली जाते. प्रत्येक गाठ बांधताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला जातो आणि ती वस्तू घरात कोणती सकारात्मकता घेऊन येईल याचा मनोभावे विचार केला जातो. अशा प्रकारे तयार झालेल्या सतरा गाठींच्या दोऱ्याला सूत असे म्हणतात.
हा सूत दोन्ही हातांनी उचलून गौरीच्या चरणी अर्पण केला जातो किंवा काही ठिकाणी गौरीच्या हाताला किंवा मुकुटालाही बांधला जातो. हीच ती खरी सुतवण्याची पद्धत आहे, जिथे आपण प्रतिकात्मक रूपात सर्व समृद्धी देवीला समर्पित करतो. विधी पूर्ण झाल्यावर देवीची पंचोपचार पूजा, नैवेद्य आणि आरती केली जाते. गौरी विसर्जनापर्यंत हा दोरा देवीजवळ तसाच ठेवला जातो. विसर्जनाच्या दिवशी तो आदराने काढून एका लाल किंवा पिवळ्या स्वच्छ कापडात बांधून तिजोरीत, देवघरात किंवा जिथे पैसे ठेवतात त्या पवित्र ठिकाणी वर्षभर ठेवला जातो. यामुळे घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि कुटुंबावर देवीची कृपा टिकून राहते, अशी गाढ श्रद्धा आहे. या पारंपरिक विधीमुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि धनधान्याची कमतरता भासत नाही असे मानले जाते. ही पद्धत आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली एक मौल्यवान परंपरा आहे, जी खऱ्या अर्थाने आपले नशीब उजळवू शकते आणि घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य व शांतता आणू शकते. तुमच्याकडे गौरी महालक्ष्मीला सुतवण्याची कोणती परंपरा आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आशा आहे की तुम्ही गौरी व महालक्ष्मी या विषयावर तयार केलेले सर्व व्हिडिओज बघितले असतील. तुम्हाला काही व्हिडिओ सुचवायचे असतील तर विषय आम्हाला सांगा. आणि हो, आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह.